हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा संक्रांती भोगीचा सेकंड पार्ट आहे. आता संध्याकाळचे पाच वाजले होते आणि आता चला म्हटलं आज जास्त स्वयंपाक नाही करायचा, तर मला तिळाचे लाडू बनवायचे होते, तर आता त्याचीच तयारी चालू आहे. आणि आता इथं गूळ गूळ वगैरे मी थोडा बारीक करून घेते आणि त्याच्यानंतर मग तिळाचे लाडू वगैरे बनवायचे आहेत. तर चला मग आता बघूया आजचं काय काय रुटीन आहे आणि मी तिळाचे लाडू वगैरे कसे बनवले ते मी आज ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला मग करूया सुरुवात.
आणि आता ल हे गूळ वगैरे थोडा मी खिसून घेतला, म्हणजे वेतीनंच असा बारीक केला. आणि आज जास्त स्वयंपाक नाही बनवायचा, कारण आज सकाळी भोगीची भाजी वगैरे केलेली थोडी शिल्लक आहे. संध्याकाळी चपाती भात वगैरे बनवीन. तर म्हटलं चला मला तिळाचे लाडू बनवायचे आहेत. आणि हे बघा तीळ आहेत, मी गावाकडूनच तीळ घेऊन आलो होतो. आमच्या घरामध्ये तीळ वगैरे असतात जास्त प्रकारे, तर जास्त प्रमाणात असतात, तर मी घरातूनच घेऊन आलतो. चला मग आता आपण तिळाचे लाडू बनवूया आणि एकदम सोप्या पद्धतीचा आहे. तुम्ही पण बघा मी कसं बनवतोय आणि तुम्ही पण बनवा. चला मग
बोल.
आणि आता इथं मी काजू घेतल्यात, पाच सहा काजू आहेत. थोडंसं आपण गरम व्हायला ठेवूया. आणि आता हे बदाम पण पाच सहा आहेत, ते पण टाकलेत मी ह्याच्यात गरम करायला. चला हे थोडंसं गरम करून घेऊया आपण. आणि आता हे थोडंसं गरम झालंय, त्याच्यानंतर हे आपले तीळ पण घालून घेऊया. तर आता तीळ पण गरम करून घेऊया छान. आणि आता आपले हे तीळ, काजू, बदाम हे सगळं गरम झालं आहे. तर आता गॅस बंद केला आहे मी. आणि आता हे थोडंसं थंड होऊन दे, त्याच्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आणि आता आपलं हे छान थंड झालंय, बघा याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आपण. आता आणि थोडं बारीक झालं, त्याच्यामध्ये आता आपण गूळ टाकून घेऊया. थोडासा गूळ ठेवायचा, दुसऱ्या ह्याला पण ठेवायचा. आता मी अर्ध घेतले, अर्ध ह्याच्यामध्ये घेतले. चला मग आता बारीक.
आणि ह्याच्यात ना थोडंसं तूप पण टाकून घ्यायचं, थोडंसं असं मऊपणा येईल. मग माझा चमच बारका आहे त्यामुळं मी दोन तीन वेळा टाकते, त्या दोन स्पून टाकले तरी पण होऊन जाईल.
मोठे स्पून.
चांगलं मिक्स करून घ्या. आणि बघा असे छान छान आता लाडू वळत आहेत. आणि जास्त भांडी नको पडायला, त्यामुळे मी इथं कढईच घेतल्या. जे लाडू आता बनवीन ना ते मी असे सगळे कढईमध्येच ठेवीन. आणि बघा या अशा प्रकारे बनलेत. चला मग मी आता पटपट सगळे बनवून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे आपले लाडू बनले आहेत आणि जास्त नाही, थोडेसेच बनवले. ठीक आहे म्हटलं एवढे संपून देत, त्याच्यानंतर आणि बनवीन. काय माहिती मुलांना आवडतात की नाही, पण आता बनवले तर त्यांना आवडले, छान वाटले, तर बघूया. तर बघा या अशा प्रकारे आणि एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त काही वेळ लागत नाही. आणि बघा हे.
आणि आता त्याच्यानंतर संध्याकाळच्या जे स्वयंपाकाची तयारी सुरू झाली. तर म्हटलं चला चपात्याला कणिक वगैरे मळून ठेवते, थोडा वेळ भिजली ना मग छान चपात्या येतात. तर आता क माझी कणिक वगैरे मळून झाली, तर म्हटलं चला बाकीची पण कामं आवरूया.
आणि आता कणिक वगैरे मळून झाली तर म्हटलं चला आता माझ्यासाठी थोडा चहा बनवते, कारण आता खूप कंटाळा आला, आज दिवसभर खूप अशी कामं झाली होती. तर कणिक वगैरे मळून ठेवली आणि तिळाचे लाडू वगैरे झाले, तर म्हटलं चला थोडासा चहा.
आणि आता इथं माझा चहा वगैरे बनायला ठेवला होता. आणि फौजी नसले ना तर मग एकटीसाठी चहा बनवायला मला खूप कंटाळा येतो, पण आज खूप कंटाळा मलाच आला होता, कारण दिवसभर आज खूप अशी कामं झाली होती. सकाळी भोगीची आमटी वगैरे झाली, त्याच्यानंतर तिळाचे लाडू, घरातली कामं, त्यामुळं आज मला थोडा कंटाळाच आला होता. तर मी म्हटलं चला आता मी लाडू वगैरे बनवले तर चहा वगैरे घेते थोडा वेळ. आणि आता इथं मी चहा वगैरे पिण्यासाठी आली होती, तर लगेच कृणाल आला मांडीवर बसायला, कारण मी थोडा वेळ बसली ना की त्याला असं वाटतं मम्मा मला मांडीवरच घेऊन बसून दे. तर मी त्याला सांगितलं तुला चहा वगैरे भाजल तोपर्यंत तू बेडवरती बस, थोड्या वेळानं तुला मी परत घेते मांडीवर. आणि त्याचं टी व्ही बघायचं चालू होतं आणि त्याला आता थोडंसं वाईट पण वाटलं होतं की मम्मानं मांडीवर घेतलं नाही, तर आता तो शांत जाऊन बसला होता. तर मी त्याला समजवत होते की तुला मी चहा वगैरे पिऊन झालं की थोड्या वेळानं घेते, तोपर्यंत टी व्ही वगैरे बघ.
मी गेलते लगेच फक्त.
पकड. हिला पकड, हिला पकड. या ना तिळगुळ.
त्यात नाही बाबू, दुसऱ्यात आहे का बघ, यात नाही नव्ह का, दुसऱ्या डब्यात आहे का बघ जा.
तिळगुळ.
हम्म
हे खातोय हिया.
हां
आणि आता इथं मला कुणालसाठी बोरनालसाठी दागिने वगैरे बनवायचे होते. इथं काही असल्या गोष्टी मिळतच नाही, तर म्हटलं चला घरातच बनवूया आणि मला जमत्यात की नाही बघूया. आणि इथं आता चाललं होतं माझं त्याचं सगळं बनवायचं वगैरे. आणि कुणाल बघा इथं डबा घेऊन आला होता, त्याला काहीतरी खाऊ पाहिजे होता. तर तो आता मला सगळे डबे
या खाय.
त्यात नाही, दुसरा एक डबा होता बघ, दुसरा एक डबा आहे बघ, पांढरा पांढरा आहे बघ, त्यात तिथंच आहे दुसरा एक.
इथं आणून देत होता की मला खाऊ वगैरे दे. मी सांगत होतो ह्या डब्यामध्ये नाही, त्या डब्यामध्ये नाही, तर तो जाऊन सगळे डबे घेऊन आला इथं माझ्याजवळ. आणि त्याचं असंच काही नाही काहीतरी असतं.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज पण काय तर मी खास बनवणार आहे. आणि आता इथं संक्रांत आहे तर कुणालचं बोरनाल करायचं आहे मला, तर त्यासाठी मला हलव्याचे दागिने वगैरे बनवायचे आहेत. आणि इथं तुम्हाला माहित आहे जम्मूमध्ये असल्या गोष्टी काही मिळत नाहीत, तर मी म्हटलं चला घरातच बनवते. आणि मला काहीच आयडिया नाही मी कसे बनवणार आहे, तरी पण मी प्रयत्न करणार आहे. जर मला जमले तर मी तुम्हाला पण दाखवते कशा प्रकारे बनवायचे आहेत. आणि इथं मी एक लेस घेतली आहे आणि लेसला मी इथं असं जॉईंट केलंय. त्याच्यानंतर मी इथं सगळे तिळगुळ असे लावून घेईन आणि असं मग गळ्यातला हार वगैरे अशा प्रकारे मी बनवणार आहे. तर चला मग आता सुरुवात करूया आपण आणि बघूया कसं कसं जमतंय मला. चला मग. आणि इथं बघा आता ही असे मी तिळगुळ लावून घेईन. आणि तिळगुळ मी गावाकडूनच आणले होते, तर मी या लेसला असे सगळे तिळगुळ लावून घेईन. आणि आता इथं हे फूल बनवते मी. आणि हे फूल बनवलं ना तर हे फूल मी इथं चिपकून त्याच्यावरती पण तिळगुळच लावेन. तर चला मग बघूया आता फूल कसं बनतंय आपलं.
लोक.
कुठं बुदलं ते माझ्या मग. आणि फुल असं मी कट करून घेतले दोन्ही साईडनं. चला बघूया ओपन करून आपल्याला फुल जमलंय की नाही. आणि बघा या अशा प्रकारे मी फुल बनवलंय आणि ते मी छानसं इथं असं लावीन. आणि हे बघा अशा प्रकारे मी फुल वगैरे लावून घेतले. ही अशी माळ मी बनवल्या. आणि इथं ना आपण आता तिळगुळ थोडं चिपकून घेऊया, सगळीकडे असं तिळगुळ लावून घेऊया.
हे बघा असे लावून घेतल्यात. आता आपण इथं लेसवरती पण लावून घेऊया, सगळीकडं सगळीकडे लेसवरती लावून घेऊया.
आणि इथं आता अर्णव थोडी माझी हेल्प करण्यासाठी आला होता. म्हटलं मी मम्मा मी पण थोडं तुला मदत करतो, कारण वेळ लागत होता. या गोष्टी बारीक असतात असतात ना, त्यामुळे वेळच लागतो. तर आता तो पण थोडंसं हेल्प करण्यासाठी आला आहे. आणि आता इथं शूटिंग कृणाल घेत होता. तर मला खूप छान वाटत होतं की बघा म्हणजे त्याला कळते की आता मम्मा हे करत आहे तर आपण शूट घ्यायला पाहिजे. तर लगेच कॅमेरा उचलून त्यांना शूट घेतलं होतं. आणि आता हे बघा अशा प्रकारे मी हे सगळे दागिने बनवले आहेत. तर कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. आणि जसे मला जमतील तसेच मी केले आहेत, जास्त काही केलं नाही पण थोडक्यातच केलं आहे. तर म्हटलं चला काही हरकत नाही, जसं आपल्याला जमतील तसे मी इथं बनवले आहेत. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कसे वाटले तुम्हाला.
आणि आता माझं सगळं बनवून झालंय, पण बघा इथं पसारा किती पडलेला आहे. आता ह्यो सगळा पसारा मी उचलते आणि त्याच्यानंतर आता स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर काहीतरी बनवायचं असलं ना तर असं पसारा वगैरे जास्त पडतो, पण ठीक आहे, काय हरकत नाही, चला बनवायला तर पाहिजे होतं. आणि छान वाटतं असं मुलांना काहीतरी. तर चला म्हटलं आता पटपट आवरून करते स्वयंपाक. आणि चला मग आता स्वयंपाकाला घालूया. आणि खूप अशी थंडी वाजते संध्याकाळच्या वेळेस तर खूपच थंडी वाजते. आणि इथं सकाळची आमटी आहे भोगीची, थोडीशी गरम करते आणि इथं चपात्या वगैरे बनवून घेते. त्याच्यानंतर मी कुकरला भात लावीन. आणि भात कसं गरम गरम असला की छान वाटतं. तर म्हटलं चला पहिले चपात्या वगैरे बनवून घेते आणि त्याच्यानंतर भात वगैरे कुकरला लावीन. चला मग आता मी पटपट बनवून घेते.
आणि आता इथं माझं चाललं होतं चपाती वगैरे बनवायचं. आणि इथं फोन पण आला होता सासूबाईंचा. तर आता इथं माझं फोनवर बोलायचं पण चालू होतं आणि चपाती वगैरे पण बनवायचं चालू होतं. तर म्हटलं चला दोन्ही कामं होत आहेत, बोलत बोलत सगळीच कामं होतात. आणि इथं कृणाल काहीतरी घेऊन आला होता. हां, ते ते हलव्याचे मी दागिने बनवले होते ना, तोच ते उचलून घेऊन आला होता मला दाखवण्यासाठी. मी म्हटलं त्याला सुकून दे, तसंच ठेव प्लेटमध्ये, पण त्याचं काय ऐकायचं नव्हतं. ते घेऊन आला परत दाखवण्यासाठी. तर मी त्याला ओरडत होते की नको घेऊन ये, तिथंच ठेवते. तर तेव्हा असंच काही ना काहीतरी करत असतो. आणि आता इथं फौजी पण आले होते घरात. तर मी फौजींना सांगत होते की त्याच्यावर लक्ष ठेवा, तो खराब करून टाकेल, नंतर मला परत बनवायला एवढं टाईम पण नाही. आणि आता इथं मी चपाती बनवत आहे. चला मग पटपट घेते चपात्या वगैरे बनवून.
आणि बघा आता इथं मी छान छान चपात्या वगैरे बनवून घेतल्यात आणि मस्त अशा चपात्या झाल्यात. आणि चपात्या कशा गरम गरम असल्या की छान होतात, पण त्याच्यानंतर थोड्या वेळानं लगेच कडक होऊन जात आहेत. तर चला मग आता मी भात वगैरे लावून घेतो. भाताला एक दोन शिट्टी झाली की लगेच मग आम्ही जेवायला घेतो. चला आता जेवण वगैरे झालं करून. आता ही भांडी बघा एवढी सगळी भांडी पडल्यात. तर आता मी थोडं गरम पाणी वगैरे घेते आणि पटपट किचन कट्टा वगैरे भांडी सगळी साफ करून घेते. आणि त्याच्यानंतर थोडा मला व्हिडिओ एडिटिंग वगैरे पण करायचं आहे, ती पण कामं आहेत. तर चला मग पटपट आता हे आवरते, त्याच्यानंतर ते पण काम करते. आणि बघा आता माझं किचन वगैरे सगळं क्लीन झालं आहे. छान असं सगळं क्लीन केलं, कारण संध्याकाळी सगळं क्लीन करून झोपलं ना असं काही जास्त म्हणजे लवकर असं गडबड वाटत नाही, आरामात सगळी कामं होतात. आणि इथं बघा ॲक्वाला पाणी पण लावलंय, कारण कधी कधी सकाळ सकाळी लाईट जाते आणि पाणी तर खूप गरजेचं आहे. त्यामुळे म्हटलं चला आताच लावून ठेवूया, म्हणजे ते भरून जातंय आणि मग सकाळी काही जास्त प्रॉब्लेम येत नाही. तर चला आता किचन वगैरे झालंय, तर बघूया आता बाकीचं. मला आता व्हिडिओ एडिट करायचा आहे, थोडा वेळ लागेल, अर्धा मी थोडा वेळच मी करीन, त्याच्यानंतर मग आराम करीन. अजून अर्णवचा होमवर्क चालू आहे, कारण त्याचा हॉलिडे होमवर्क भरपूर असा आहे आणि त्याचे आता सुट्टीचे दिवस पण कमी आहे, त्यामुळे तो पटपट करत आहे. तर चला मग.
आणि इथं अर्णवचा अभ्यास सुरूच होता अजून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझे हलव्याचे दागिने वगैरे कसे वाटले ते पण सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.